विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचे सरकार आले आहे. मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर आता कार्यकर्त्यांच्या नजरा महामंडळ आणि समित्यांच्या निवडीकडे लागली आहे. सत्यजित उर्फ नाना कदम यांना राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्षपद मिळेल याची दाट शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्यात मंडळ आणि समित्यांचे निवडी होणार असल्याचे संकेत आहे. मात्र राज्य नियोजन मंडळापेक्षा विधान परिषदेसाठी देखील कदम यांचे नाव आघाडीवर आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde कदम यांना राज्य नियोजनवर पाठवणार का विधान परिषदेत पाठवणार याची चर्चा आहे. तर दुसरीकडे राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्षपद कदम यांना दिल्यास माजी खासदार sanjay mandlik यांना विधान परिषदेवर घेण्याच्या हालचाली होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.